आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, MAHANKARYA NEWS subscribe करा आणि नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्यामुळे आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचेल.
चिकोडी लोकसभा मतदारसंघाचे भाजपाचे अण्णासाहेब जोल्ले अधिकृत उमेदवार घोषणा. जोल्ले हुक्केरी होणार टक्कर. सहकार नेते अण्णासाहेब जोल्ले यांना चिकोडी लोकसभा मतदारसंघाच्या भाजप पक्षाकडून त्यांची अधिकृत उमेदवार म्हणून घोषणा करण्यात आली आहे. त्यामुळे आता चिकोडी लोकसभा मतदारसंघात जोल्ले विरुद्ध हुक्केरी थेट सामना होणार आहे. खूप दिवसांपासून रखडलेल्या आणि प्रलंबित असलेली व कर्नाटक राज्याचे लक्ष लागलेल्या चिकोडी लोकसभा मतदारसंघासाठी सहकार नेते अण्णासाहेब जोल्ले यांना अखेर भाजपकडून अधिकृत उमेदवारी घोषित करण्यात आली. माजी खासदार रमेश कत्ती व सहकार नेते अण्णासाहेब जोल्ले यांच्यात उमेदवारीसाठी मोठी चुरस निर्माण झाली होती. अखेर सहकार नेते अण्णासाहेब जोल्ले यांना उमेदवारी जाहीर आज अधिकृतपणे जाहीर झाली आहे. काँग्रेसकडून खासदार प्रकाश हुक्केरी यांनाच उमेदवारी मिळाली असल्याने आता चिकोडी लोकसभेसाठी सहकार नेते अण्णासाहेब जोल्ले व खासदार प्रकाश हुक्केरी यांच्यात चुरशीची लढत होणार आहे. चिकोडी लोकसभेसाठी कत्ती की जोल्ले यांची जोरात चर्चा होती, पण अखेर जोल्ले यांनीच बाजी मारली. भाजपचे केंद्रीय निवडणूक सेक्रेटरी जगत प्रकाश नड्डा यांनी आज अधिकृतपणे सहकार नेते अण्णासाहेब जोल्ले यांच्या नावाची घोषणा केली. समर्थकांनी फटाक्याची आतिषबाजी करून आनंद साजरा केला. महानकार्य न्यूजसाठी बोरगावहून शिवाजी भोरे.